दादा, काय आपलं काय नाव?
नमस्कार. माझं नाव ऋतिक दत्तात्रय थोरवे.
आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस narayangaon टोमॅटो मार्केटला काय बाजारभाव मिळाला?
narayangaonचे टोमॅटो बाजार भाव आज दोनशे पासून तीनशे साडेतीनशे पर्यंत चांगले माल गेले आज.
आर्यमान,
आर्यमान अडीचशे, तीनशे, साडेतीनशे रुपये.
मेघदूत,
मेघदूत पण तीनशे साडेतीनशे रुपये चांगले टॉप माल.
साऊ,
शाहू चारशे रुपयापर्यंत आहे.
एकशे आठ.
एकशे आठ पण तीनशे साडेतीनशे रुपये.
नवीन कुठली व्हरायटी मार्केटमध्ये?
नाही, नवीन तर नाही अजून.
नवीन नाही.
नाही.
बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
वाढतील बाजार अजून थोडेफार.
वाढतील.
हो.
एवढे कमी कशामुळे झाले काय?
काय आता मध्ये बाजार डाऊन होते, त्यामुळे शेतकऱ्यांनी माल तोडलेच नाही, सोडून दिले.
हम्म, हम्म. आता शेतकरी बांधवांनी नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
नवीन तर आता शाहू लाव लाव लावली पाहिजे.
साऊ.
हो.
त्याने काय फायदा होईल?
शाहू जरा मॉलला वगैरे जातात मॉल भरपूर नाही का.
मॉलला जातात.
हो.
बाजारभाव कधीपर्यंत वाढतील तरी अंदाज एक?
एक आठ एक दिवसात बाजार सुधारतील अजून.
सुधारतील.
हो.
धन्यवाद.
नमस्कार, बोला.
काय आपलं काय नाव?
दत्ता काळे.
शेतकरी का आपण?
हा, शेतकरी.
कोणती व्हरायटी आणली होती?
व्हरायटी आर्यमान आणली होती.
आर्यमान.
हां.
किती कॅरेट आणले होते?
कॅरेट सत्तर कॅरेट होती.
सत्तर कॅरेट.
हम्म.
किती क्षेत्रात लागवड आहे?
अं, एकरभर आहे.
एकरवर.
हम्म.
एकरी खर्च किती येतो?
एकरी ऐंशी हजार ऐंशी हजारापर्यंत येतो खर्च.
ऐंशी एक हजार.
हम्म.
आज काय बाजारभाव भेटले?
बाजार अडीचशेपासून तर तीनशे साडेतीनशे रुपयापर्यंत आहेत. साऊला चांगले बाजार आहेत.
आर्यमान,
आर्यमान थोडं कमी विकते, दोनशे अडीचशे रुपये विकते.
मेघदूत,
मेघदूत तीन सव्वा तीन रुपयापर्यंत.
नवीन व्हरायटी एकशे आठ.
एकशे आठ व्हरायटी चांगली आहे, पण एवढं नाही मार्केटमध्ये सध्या.
आता तुम्ही कुठली नवीन लागवड केली का नाही?
नाही नाही, नवीन लागवड नाही आता सध्या तरी नाही.
मग आता कुठली?
आता आर्यमान आहे.
आर्यमानच करू.
हम्म. आर्यमान.
कसा आहे प्रतिसाद आर्यमानचा?
आर्यमान आता नाही का शेवटच्या पिरियडमध्ये ना थोडी पोकळ निघते, त्यामुळं मग बाजारभाव थोडे कमी आहे बाकी व्हरायटीपेक्षा तरी.
हम्म. हम्म.
वजन कमी येतं ना.
अजून किती तोडे निघते?
अजून तीन तोडे होतील.
तीन तोडे.
हम्म.
परवडतं का नाही?
अं, परवडेल या बाजारात परवडतं, थोडं गळीत निघालं पावसाने नाही अडचण आली काय तर मग परवडतं मग. नाही तर मग पावसाने खराब झाला तर मग एवढं गळीत निघत नाही, मग बाजार असूनही परवडत नाही मग.
हम्म, हम्म. धन्यवाद.
नमस्कार.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
सखाराम कोंडी पारधी.
आपल्या काय शॉपचं काय नाव आहे?
अ, जय श्रीराम ट्रेडिंग कंपनी.
आज बार बाजाराची काय परिस्थिती?
आज बाजार भाव सेट तीनशे पासून तर चारशे पर्यंत घेतलेत.
आर्यमान,
आर्यमान घेतले तीनशे रुपये.
साऊ,
साऊ चारशे ते सव्वा चारशे घेतले.
मेघदूत
मेघदूत अ, चारशे रुपयापर्यंत घेतले, साडेतीन ते चार.
एकशे आठ
एकशे आठ चार पर्यंत घेतले.
चारपर्यंत.
हम्म.
हाईस्ट बाजार काय लागला आज?
अच्छा, हाईस्ट चारशे रुपये.
हाईस्ट चारशे रुपये.
हाईस्ट. साऊला गेले दहा वीस रुपये इकडे तिकडे सव्वा चार पर्यंत.
हम्म, हम्म.
हम्म.
बाजारभाव असेच राहतील की
बाजार वाढलेत बुवा आज शंभर रुपयाने एक्स्ट्रा झालेत. मग आता उद्याचं काय सांगावं लगेच, पण शंभर वाढलेले थोडे जरा अ, धोक्यात राहत आहे.
कसं काय?
डायरेक्ट वाढतं ना, मग दहा वीस पंचवीस पन्नास वाढले का मग ते थोडं स्थिरमध्ये राहत आहे.
हां हां. हां हां हां
पण डायरेक्ट शंभर दीडशे वाढलं का ते थोडं धोक्याचं राहत आहे.
हम्म.
बाय चान्स उद्या पडू पण शकतो,
काय सांगू नाही शकत.
नाही सांगू नाही शकत. जर आज आजचे टमाटर जर उद्या विकले तर बाजार टिकल, आज जर नाही विकले व्यवस्थित तर मग थोडं डाऊन होईल, बाकी नाही काही.
हम्म. हम्म. डाऊन होईल.
हां, दोन अडीचशे तीनशे रुपये बाजार सरासरी राहील असं एक अंदाजे. तर आज डायरेक्ट माल थोडे शॉर्टेज आल्यामुळे डायरेक्ट शंभर दीडशेने वाढलं ना.
शेतकरी मानून आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे फायदेशीर राहील?
अं, नवीन विरांग.
विरांग.
हा,
विरांग का बरं?
विरांग थंडीतली व्हरायटी आहे ना, आणि ती मजबूत राहते.
हम्म.
तिला एक महिना गॅरंटी देतो आम्ही टिकण्यासाठी.
हम्म. टिकते एक महिना.
हा, एक महिना काहीच होत नाही तिला, अशी व्हरायटी ती.
शेतकरी बांधवांचा फायदा होईल ती लावल्यावर.
हो.
दादा, आपण काय सांगाल?
काय म्हणले? आम्ही व्यापारी.
व्यापारी. आज काय बाजार होईल?
हो. हां, आज चारशे रुपये.
आज काय बाजार होईल परिस्थिती? चारशे रुपये.
हो.
आर्यमान?
अरे मग तेच चारशे साडेतीनशे.
साऊ?
चौतीस साडेतीनशे चारशे रुपये रेट चालू.
धन्यवाद.
हो.
नमस्कार.
काय आपलं काय नाव?
कुबेर तांबट.
कुबेर टोमॅटो. आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस narayangaon टोमॅटो मार्केटला काय बाजार भाव मिळाला?
दीडशेपासून तीनशे.
दीडशेपासून तीनशे. आर्यमान?
आर्यमान दीडशे, दोनशे, अडीचशे.
मेघदूत?
मेघदूत दोनशे ते तीनशे आणि साऊ अडीचशे ते साडेतीनशे.
एकशे आठ?
एकशे आठ नव्हते आज.
नऊशे नव्हते का?
नव्हते.
नवीन कुठली व्हरायटी आली का मार्केटमध्ये? नाही
अजून तर नाही.
आज हाईस्ट बाजार बघायला लागला
साडेतीनशे.
साडेतीनशे. बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
काय आता नाही, दिपावळी होसपर्यंत नाही वाढायची.
दीपावली होतोपर्यंत.
दीपावलीनंतर वाढते ना एखाद्या वेळेस.
शेतकरी बांधवांनी आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे फायदेशीर राहील?
तर काय विरानंद साऊ.
विरांगण साऊ. धन्यवाद. नमस्कार दादा.
नमस्कार, बोला ना.
आज बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस narayangaon टोमॅटो मार्केटला काय बाजार मिळाला?
होते माल, चांगले माल होते तीनशे साडेतीनशे.
आर्यमान?
अरे माल अडीचशे पर्यंत.
मेघदूत?
मेघदूत होते तीनशे चांगले माल.
साऊ?
साऊ साडेतीनशे पर्यंत.
नवीन व्हरायटी एकशे आठ.
एकशे आठ आता नाही दिसत, कमी झाले एकशे आठ.
नवीन कुठली व्हरायटी आली का मार्केटमध्ये?
अजून नाही आली आहे.
हाईस्ट बाजार बघायला लागला आज.
हायेस्ट होती साडेतीनशे चारशे.
साडेतीनशे चारशे. बाजारभाव असेच राहतील की वाढतील?
वाढायला पाहिजे बाजार, माल नाही आहे तिकडे.
आवक कमी आहे का जास्त आहे?
आवक कमी आहे ना.
कशामुळं?
तर माल मंदी होती ना दोन चार दिवसात आधी,
हां हां.
म्हणून माल बाहेरचे आहे ना इथे, म्हणून माल येत नाही मंदीमुळे.
हां हां. शेतकरी बांधवांनी आता नवीन कुठली लागवड केली पाहिजे?
बिरांग साऊ लावतो.
विरांग साऊ. धन्यवाद.
घेतो का चारशे?
हा.
भाव नाही, भाव नाही, भाव नाही करायचे, भाव नाही करायचे आधी. नाही नाही.
अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच OG मराठी न्यूजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.